हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी बापू शेंडकर, Infinity Spardha Pariksha Academy या प्लॅटफॉर्मवरती आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आजच्या न्यूज पेपर मधल्या महत्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. त्याचबरोबर त्या घडामोडींवरती येणाऱ्या परीक्षांमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याची चर्चा, याचं डिस्कशन आपल्या या आजच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण करणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस हे लाईव्ह सेशन सुरू असेल त्यावेळेस ज्या न्यूजवरती, ज्या घडामोडीवरती आपण चर्चा करतोय त्या न्यूजच्या रिलेटेड तुमचे कोणते मुद्दे असतील, कोणते डाऊट्स असतील किंवा तुम्हाला त्या न्यूजच्या रिलेटेड एखादा ऍडिशनल मुद्दा सांगायचा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये काय करू शकता, कमेंट करू शकता. हा, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज थोडा टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे थोडं आपलं लाईव्ह सेशन हे सुरू झालेलं आहे. या ठिकाणी आपण काय करूया, वेळ न घालवता या आजच्या लाईव्ह सेशनला आपण सुरू करूया. बघा, आजच्या न्यूज पेपर मधली पहिली न्यूज आहे, महत्वाची न्यूज आहे. कोणती न्यूज आहे? अटल सेतूला लाभला जागतिक सन्मान, जागतिक पुरस्कार भेटलेला आहे अटल सेतूला. आणि बघा, आपण नेहमी डिस्कस करत असतो, चर्चा करत असतो, ज्यावेळेस भारतातील एखाद्या व्यक्तीला किंवा कोणत्याही घटकाला ज्यावेळेस जागतिक स्तरावरचा पुरस्कार भेटतो, जागतिक स्तरावरचा सन्मान मिळत असतो, त्यावेळेस आयोग त्याच्यावरती प्रश्न तयार करत असतो. मग या ठिकाणी सुद्धा येणाऱ्या परीक्षांमध्ये प्रश्न अपेक्षित आहे. का अपेक्षित आहे? कारण बघा, जागतिक लेवलचा सन्मान झालेला आहे, जागतिक लेवलचा पुरस्कार. मग या ठिकाणी बघा, आपल्याला फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, देशातील सर्वाधिक लांबीचा सागरी सेतू असलेला अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू, याला नाव कुणाचं दिलेलं आहे? अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव दिलेलं आहे. मग या ठिकाणी लक्षात काय ठेवायचं बघा, अटल सेतू एक्झाम पॉइंट कोणकोणते असू शकतात? अटल सेतू. मग याच्यामध्ये बघा, देशातील सर्वाधिक लांबीचा सागरी सेतू आहे हा. बघा, देशातील देशातील सर्वाधिक लांबीचा सर्वाधिक लांबीचा हा सागरी सेतू आहे. सर्वाधिक लांबीचा सागरी सेतू आहे हा. ज्यावेळेस तुम्हाला अटल सेतूवरती, आता या ठिकाणी बघा, फक्त तुम्हाला पुरस्कार विचारला जाणार नाही, तुम्हाला अटल सेतूवरती सुद्धा डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यामध्ये एखादं स्टेटमेंट पुरस्कारच्या रिलेटेड असू शकतं. मग याच्यामधले मुद्दे महत्वाचे महत्वाचे कुठले आहेत? हा देशातील हा देशातील सर्वाधिक लांबीचा सागरी सेतू आहे म्हणून सुद्धा, कारण बघा ही करंटचाच मुद्दा आहे, हा काही जुना मुद्दा नाहीये. करंटचा मुद्दा असल्या कारणानं सुद्धा तुम्हाला अटल सेतूवरती डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आणखी त्याला काय केलेलं आहे, पुरस्कार सुद्धा भेटलेला आहे. बघा, पुरस्कार कशासाठी दिलेला आहे? जागतिक स्तरावरील सर्वोत्तम तंत्रज्ञानाचा प्रकल्प ठरलेला आहे. सर्वोत्तम तंत्रज्ञानाचा प्रकल्प.
सर्वोत्तम तंत्रज्ञानाचा सर्वोत्तम तंत्रज्ञानाचा प्रकल्प म्हणून त्याची काय केलेली आहे, निवड झालेली आहे, त्याला पुरस्कार भेटलेला आहे. बघा, आंतरराष्ट्रीय स्तरावरील पूल अभियांत्रिकी संघटना असलेल्या International Association of Bridges and Structural इंजिनिअरिंगचा प्रतिष्ठेचा पुरस्कार हा सेतूच्या निमित्ताने मुंबईचे महानगर. म्हणजे या ठिकाणी बघा कुणी दिलेला आहे, कशासाठी दिलेला आहे आणि अटल सेतूवरती तुम्हाला काय केला जाऊ शकतो <clears throat> प्रश्न हा. Good morning. बघा पोरांनो, कमेंट बॉक्समध्ये काय करत चला, कमेंट करत चला. जे मुद्दे असतील, तुम्हाला कोणता डाऊट्स असतील किंवा काय विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये काय करत चला, प्रश्न विचारत चला. बघा, हे लाईव्ह सेशन घेण्याचं कारण काय असतं, आपण लाईव्ह सेशन का अटेंड करतो, कारण बघा जास्तीत जास्त शिक्षकांना प्रश्न विचारता यावेत, तुमचे डाऊट्स क्लिअर व्हावेत आणि आपण सुद्धा लाईव्ह सेशन का जास्तीत जास्त तुमचे प्रश्न आम्हाला कळावेत त्यासाठी हे आपण लाईव्ह सेशन घेत असतो. त्याच्यामुळे चर्चा करत चला, चर्चा करणं खूप गरजेचं आहे. जेवढी जास्त आपण चर्चा करू तेवढा तुम्हाला त्याचा काय होणार आहे, फायदा होणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे कंबाईनची तयारी करणारे मुलं आहेत त्यांनी काय लक्षात ठेवायचे, अटल अटल सेतूची तुम्हाला लांबी विचारली जाईल, एकूण लांबी, एकूण लांबी तुम्हाला परीक्षेमध्ये काय केली जाऊ शकते, विचारली जाऊ शकते. बघा एकूण लांबी किती आहे, एकूण लांबी एकूण लांबी आहे एकवीस पॉईंट आठ किलोमीटर, एकवीस पॉईंट आठ किलोमीटर ही एकूण लांबी आहे. आणि तुम्हाला आणखी समुद्रामधली लांबी तुम्हाला विचारले, समुद्र समुद्रातील लांबी किती आहे, सोळा पॉईंट पाच सोळा पॉईंट पाच किलोमीटर आहे समुद्रातली लांबी, सोळा पॉईंट पाच किलोमीटर. बघा एवढे मुद्दे महत्वाचे आहेत या ठिकाणी, एवढे मुद्दे महत्वाचे आहेत. परीक्षेमध्ये बघा तुम्हाला काय काय विचारलं जाऊ शकतं. एकतर तुम्हाला अटल सेतूवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याचबरोबर जे कंबाईनची तयारी करणार आहेत कंबाईनच्या मुलांना हे दोन लांबी विचारली जाऊ शकतात, तिसरी लांबी तुम्हाला विचारली जाणार नाही. तुम्हाला काय विचारलं जाईल, एकूण लांबी किती आहे अटल सेतूची, किती आहे एकवीस पॉईंट आठ किलोमीटर आणि समुद्रातून हा किती गेलेला आहे सोळा पॉईंट पाच किलोमीटर. प्रश्नामध्ये जो तुम्हाला कीवर्ड विचारलेला आहे त्याच्यानुसार तुमचं उत्तर बदलायला हवंय. जर तुम्हाला एकूण लांबी विचारली तर एकूण लांबी सांगता यायला हवी आहे, जर तुम्हाला समुद्रातली लांबी विचारली तर समुद्रातली लांबी सांगता यायला हवी आहे. बघा पहिली न्यूज महत्वाची होती, या न्यूज मध्ये एवढंच महत्वाचं आहे, अटल सेतूवरती आपण सविस्तर चर्चा केलेली आहे महासंग्राममध्ये. महासंग्राम जर कोणी पाहिलेले नसतील तर महासंग्राम काय करा, पाहून घ्या. अटल सेतूची आपण सविस्तर माहिती काय केलेली आहे महासंग्राममध्ये पाहून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा भारत अमेरिका संबंध नव्या उंचीवरती.
तंत्रज्ञान, संरक्षण, अवकाश, जैवतंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता यांच्यासह अनेक क्षेत्रांमध्ये भारत अमेरिका सर्वकष सामरिक भागीदारी नव्या उंचीवर पोहोचलेली आहे, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलेले आहे. अमेरिकेचे बघा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जॅक सुलिवन यांच्या दोन दिवसीय भारत दौऱ्याची सोमवारी सांगता झाली. तुम्हाला या ठिकाणी बघा एवढंच लक्षात ठेवा, काय लक्षात ठेवाय, अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? अमेरिकेचे कंबाईनला तुम्हाला वन लाईनर प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता उद्याच्या पेपरला म्हणजे पुढच्या महिन्यातल्या विचारला जाणार नाहीये, पण नंतरच्या ज्या काही परीक्षा आहेत, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांचं नाव तुम्हाला फक्त विचारलं जाऊ शकतं. का विचारलं जाऊ शकतं? कारण भारताला भेट दिलेली आहे, भारताचा दौरा यांनी केलेला आहे, दोन दिवसांचा दौरा होता. जॅक जॅक सुलिवन हे नाव महत्वाचं आहे. हे नाव तुम्हाला परीक्षेमध्ये काय केलं जाऊ शकतं, विचारलं जाऊ शकतं. या आर्टिकलमध्ये एवढाच मुद्दा परीक्षेमध्ये विचारण्यासारखा आहे. बघा आर्टिकलमध्ये खूप मुद्दे एक्सप्लेन केलेले असतात, पण आपण ज्या एक्झामची तयारी करतो, आपण कोणत्या एक्झामची तयारी करतो, आपण ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षेची तयारी करतोय. त्या ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षेमध्ये एक्झाम मध्ये ठराविक मुद्देच परीक्षेमध्ये विचारले जातात. जे मुद्दे विचारले जातात तेच आपण काय करतो, डिस्कस करतो. संपूर्ण आर्टिकल वाचून दाखवत नाही. संपूर्ण आर्टिकल वाचून दाखवणे म्हणजे परीक्षेची तयारी नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला एक्झाम ओरिएंटेडच अभ्यास करता यायला हवाय. बघा देशामध्ये लवकरच बुलेट ट्रेन आहे. आता या ठिकाणी बघा जम्मू काश्मीरमध्ये बुलेट ट्रेनच्या रिलेटेड मुद्दा तुम्हाला लगेच विचारला जाणार नाहीये, त्याच्यानंतर नंतर विचारला जाईल ज्यावेळेस हा प्रकल्प वगैरे याची घोषणा कोणत्या ठिकाणी होणार, कशी होणार. त्याच्यानंतर बघा प्रकल्पाला जम्मू काश्मीरचा, इथं जम्मू काश्मीरमुळे तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. बघा जम्मू काश्मीरमध्ये काय केलेलं आहे, थेट रेल्वे सेवा सुरू केलेली आहे. कोणकोणत्या ठिकाणी बघा तुम्हाला हे कटरा ते काश्मीरला थेट रेल्वे सेवा सुरू केलेली आहे, हे तुम्हाला विचारलं जाईल. कटरा ते काश्मीर थेट रेल्वे सेवा सुरू कोणत्या ठिकाणी, थेट रेल्वे सेवा. आता हा मुद्दा तुम्हाला परीक्षेमध्ये का विचारला जाऊ शकतो? बघा ज्यावेळेस आपण एखाद्या मुद्द्याचा किंवा एखादी न्यूज वाचतो त्यावेळेस परीक्षेमध्ये त्याच्यावरती प्रश्न का विचारला जाऊ शकतो हे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस नॉर्थ ईस्ट आणि उत्तर भारतामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी भारतामध्ये विकास झालेला नाही त्या ठिकाणी ज्यावेळेस डेव्हलपिंग होत असते त्यावेळेस परीक्षेमध्ये त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. जुन्या प्रश्नपत्रिकांचा जर अभ्यास केला तर हे आपल्याला दिसून येतं. मग या ठिकाणी आपल्याला लक्षात काय ठेवायचंय, कटरा कटरा ते काश्मीर, कटरा ते काश्मीर पर्यंत काय केलेली आहे, ही सेवा सुरू केलेली आहे. एवढंच या ठिकाणी काय करा, लक्षामध्ये ठेवा, कटरा ते काश्मीर, बाकी काही लक्षात ठेवू नका. त्याच्यानंतरचा आर्टिकल आहे बघा, भिकारी कळवा हजार रुपये मिळवा, भिकारी कळवा हजार रुपये मिळवा. आता या ठिकाणी तुम्हाला वन लाईनर प्रश्न विचारला जाईल. या ठिकाणी काय केलं जाईल तुम्हाला वन लाईनर, हा गणेश गुड मॉर्निंग. या ठिकाणी तुम्हाला वन लाईनर प्रश्न बघा, इंदूर प्रशासनाने भिकारी मुक्त इंदूर ही योजना सुरू केलेली आहे. बघा तुम्हाला योजनेचं नाव माहित असणं गरजेचं आहे. भिकारी मुक्त, भिकारी मुक्त, भिकारी मुक्त इंदोर, इंदूर म्हणा किंवा इंदोर म्हणा, ही योजना सुरू केलेली आहे बघा. आता ही योजना कधीपासून सुरू झालेली आहे बघा, दोन जानेवारी पासून. तुम्हाला डायरेक्ट परीक्षेमध्ये कीवर्ड वापरला जाऊ शकतो. आजच्या महाराष्ट्र टाइम मधलं हे आर्टिकल आहे, दोन जानेवारी पासून. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये असं नाही की फक्त भारतामध्ये हे जम्मू काश्मीर सॉरी हे इंदोरच आहे, तर महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेवीस लाच हा प्रयोग नागपूर जिल्ह्यामध्ये, नागपूर शहरामध्ये केलेला आहे. तुम्हाला वन लाईनर असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्रामध्ये भिकारी मुक्त शहर म्हणून कोणत्या शहरामध्ये प्रयोग केलेला आहे. ऍडिशनल मुद्दा याच्याबरोबर तुम्हाला विचारला जाऊ शकतो एखादा, तो सुद्धा तुम्हाला मुद्दा माहित असणं गरजेचं आहे. बघा, अनेक नागरिक आपापल्या भागातील भिकाऱ्यांबाबत माहिती देत असून एक हजार रुपयांचे बक्षीस मिळवत असल्याचे जिल्हा प्रशासनातील, बघा एक हजार रुपयाचे बक्षीस, या ठिकाणी जर स्टेटमेंट स्वरूपाचा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर हा मुद्दा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. एक हजार, एक हजार रुपयाचे काय असणार आहे, बक्षीस असणार आहे. आणि तुम्हाला आणखी एक ऍडिशनल मुद्दा, महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये नागपूरमध्ये हा प्रयोग दोन हजार तेवीस मध्येच केलेला आहे. एवढे मुद्दे या ठिकाणी महत्वाचे आहेत. तुम्हाला परीक्षेमध्ये डायरेक्ट प्रश्न विचारला जाईल की दोन हजार दोन दोन जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये भिकारीमुक्त शहर म्हणून योजना राबवली, सुरू केलेली आहे. वन लाईनर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल आणि असे प्रश्न वन लाईनर कंबाईन मध्ये विचारले जातात. कंबाईन मध्ये बघा दोन हजार तेवीस चा पेपर जर आपण पाहिला, दोन हजार तेवीस चा पेपर, तर दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये पंधराची पंधरा प्रश्न वन लाईनर होते. पण या ठिकाणी बघा दोन हजार चोवीस ला तसं नसणार आहे. का तसं नसणार आहे? कारण त्यावेळेस ग्रुप बी ग्रुप सी अशा दोन्ही परीक्षा एकत्र घेतल्या होत्या, त्याच्यामुळं ग्रुप सीच्या मुलांना न्याय देण्यासाठी कदाचित ग्रुप बीच्या म्हणजे पूर्ण संपूर्ण पेपरमध्ये पंधरा प्रश्न विचारलेले असतील. ग्रुप बी ची यावर्षीची काठिण्य पातळी थोडी जास्त असेल, ग्रुप सी ची तशीच असणार आहे, गेल्या वर्षी जशी होती तशी.
त्याच्यानंतरचा आपण न्यूज बघूया. बघा याच्यावरती दिल्ली कराची संमेलन सेतू, याच्यावरती आपण अठ्ठ्याण्णव्या संमेलनावरती आपण भरपूर वेळा डिस्कशन केलेलं आहे. अठ्ठ्याण्णव्या संमेलनावरती. आता बघा या ठिकाणी आर्टिकल मध्ये काय आहे, महाराष्ट्र टाइम मधलं हे आर्टिकल आहे. पाकिस्तान मधल्या पाकिस्तानमध्ये जे काही कराची शहर आहे तर त्या तिथल्या जे काही मराठी लोक आहेत म्हणजे, तर त्यांनी काय केलेलं आहे की संपर्क साधलेला आहे म्हणजे या संमेलनाला येण्यासाठी, म्हणून हे टायटल दिलेले आहे दिल्ली कराची संमेलन सेतू. तुम्हाला या ठिकाणी फक्त लक्षात काय ठेवायचंय, परीक्षेमध्ये असे मुद्दे वेगवेगळे ज्यांच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात ते मुद्दे आपण भरपूर वेळा डिस्कस केलेले आहेत, सर्वांचे तोंडपाठ झालेले असतील. अकरा ते बारा मुद्दे आपण डिस्कस केलेले आहेत, अकरा ते बारा मुद्दे ज्यांच्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, नंतर ज्या घोषणा झालेल्या आहेत ते सुद्धा आपण काय केले तर डिस्कस केलेले आहेत. बघा या आर्टिकल मधले महत्वाचे महत्वाचे मुद्दे तुम्हाला मी लिहून देतोय, या आर्टिकल मधले महत्वाचे महत्वाचे मुद्दे तुम्हाला मी लिहून देत आहे. बघा अठ्ठ्याण्णव संमेलन आहे दिल्ली या ठिकाणी होतोय, तुम्हाला तारीख विचारली जाऊ शकते एकवीस ते तेवीस फेब्रुवारी सरहद्द संस्था काय करते याचं आयोजन करते, आयोजन. त्याच्यानंतर बघा तारा भवळकर याच्या अध्यक्ष आहे, त्याच्यानंतर स्वागत अध्यक्ष पाहिले, उद्घाटक पाहिले, सभागृहाला नाव काय दिलेलं आहे, त्याच्यानंतर प्रवेशद्वाराला नाव काय दिलेलं आहे, साहित्य, त्याच्यानंतर स्थळाला नाव काय केलेलं आहे, हे सर्व मुद्दे आपण काय केले डिस्कस केलेले आहेत. महासंग्राम मध्ये सुद्धा डिस्कस केलेले आहेत आणि daily news paper analysis मध्ये सुद्धा आपण काय केले ते डिस्कस केलेले आहेत. त्याच्यानंतरचे आपण न्यूज पाहूया. बघा एनईपी अंमलबजावणीनुसार सुविधा, एनईपी म्हणजेच काय, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावरती आपण चर्चा केलेली आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो राष्ट्रीय शैक्षणिक धोरणावरती. का विचारला जाऊ शकतो, कारण खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. कारण बघा अभ्यासक्रमाच्या रिलेटेड भाग आहे. भारतामध्ये सध्या चौथं धोरण लागू झालेलं आहे. चौथे धोरण, चौथे धोरण कधी लागू झालंय बघा, धोरण कधीच आहे, दोन हजार वीस चं धोरण आहे हे, दोन हजार वीस चं धोरण आहे. काल आपण याच्यावरती पाहिलं, पहिलं धोरण कधी होतं, पहिले पहिले धोरण एकोणीसशे अडुसष्ट ला, त्याच्यानंतर बघा दुसरे एकोणीसशे शहाऐंशी ला आणि तिसरे एकोणीसशे ब्याण्णव ला आणि चौथे एकोणीसशे वीस ला. हे आपण मुद्दे यापूर्वी डिस्कस कालच्या बघा काल सुद्धा, आणि त्याच्यानंतर बघा कालच्या काल एक आर्टिकल आलं होतं त्याच्याशी रिलेटेड, कारण इथं वेगळं काय विचारलं जाणार नाही, कारण ह्या बातमीवरती असा प्रश्न तयार होत नाही. या ठिकाणी ज्यावेळेस अशा बातम्या अशा न्यूज चर्चेमध्ये असतात त्यावेळेस अशा मुद्द्यांवरती काय केले जातात, परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात.
हे धोरण कसे कुणाच्या काळामध्ये? इंदिरा गांधी, राजीव गांधी, पी व्ही नरसिंहराव, आपण हे मुद्दे डिस्कस केलेले आहेत. आणि आता सध्या हे दोन हजार वीस म्हणजे चौथं धोरण कोणाच्या काळामध्ये? आताचे पंतप्रधान भारताचे नरेंद्र मोदी यांच्या काळामधलं हे धोरण आहे. चार धोरणं. त्याच्यानंतर बघा, राज्यसेवेला राज्यसेवेला समित्या विचारलेल्या आहेत. राज्यसेवा कालची जी एक डिसेंबरची परीक्षा होती या परीक्षांमध्ये समित्यांवरती प्रश्न विचारलेले आहेत धोरणाच्या. तो मुद्दा आपण दोन तीन वेळा डिस्कस केलेला आहे. प्रश्न काय आला होता तो सुद्धा डिस्कस केलेला आहे. डेली न्यूज पेपर जर पाहिलेला नसेल तर रोजची रोज बघत चला, त्याच्या नोट्स तयार करत चला. आता या ठिकाणी बघा, कालच्या वर्तमानपत्रामध्ये याच्यावरती आर्टिकल होतं, आजच्याही वर्तमानपत्रामध्ये याच्यावरती आर्टिकल आहे. ह्युमन मेटा निमो व्हायरस, ह्युमन बघा human meta human meta pneumo virus याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहे. बघा, सध्या चीनमध्ये सध्या चीनमध्ये याचे रुग्ण सापडत आहेत. भारतामध्ये सुद्धा पाच सापडलेले आहेत. आजच्या आर्टिकलमध्ये आलेले भारतात सुद्धा भारतामध्ये पाच नवीन रुग्ण आढळलेले आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जाईल की पहिल्यांदा रुग्ण कधी सापडलेला आहे, शोध कधी लागलेला आहे? नेदरलँड. नेदरलँड या ठिकाणी वन लाईनर प्रश्न तयार होतो तुम्हाला. नेदरलँड वरती प्रश्न विचारला जाईल तुम्हाला, किंवा हा व्हायरस तुम्हाला विचारला जाईल कोणता आहे तो. एक तर तुम्हाला याच्यावर प्रश्न विचारला जाईल. नेदरलँडचा मुद्दा काय करा लक्षामध्ये ठेवा. भरपूर मुलं काय करतील, चीन उत्तर देतील. आणि आयोग ऑप्शन मध्ये जर वन लाईनर प्रश्न विचारला तर आयोग तो प्रश्न विचारणार, आयोग तो प्रश्न काय करेल, विचारेल. त्याच्यानंतरचा मुद्दा आपण बघूया, आत्मनिर्भरतेचा सेनापती आर चिदंबरम. काल राजगोपाल बघा, डॉक्टर राजगोपाल किंवा त्यांना आपण काय म्हणू शकतो, आर चिदंबरम यांच्याविषयी आपण काल माहिती पाहिलेली आहे. आजच्या महाराष्ट्र टाइम मध्ये व्यक्तिविशेष मधून हे आर्टिकल आलेलं आहे. ज्या काय यांची सर्वात महत्वाची म्हणजेच बघा, ज्या अणुचाचण्या झाल्या भारतामध्ये, या अणुचाचण्यांमध्ये यांची महत्वाची भूमिका होती. अणुचाचण्या ज्या अणुचाचण्या झाल्या भारतामध्ये यांची महत्वाची भूमिका होती. अणुचाचण्या कधी झाल्या? एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला. या दोन्ही चाचण्यांमध्ये यांची महत्वाची भूमिका होती. परीक्षेमध्ये बघा, काल आपण डिटेल्स आर्टिकल डिस्कस केलेलं आहे, त्यांनी कोणकोणत्या पदांवरती काम केलेलं आहे, त्यांची महत्वाची भूमिका काय आहे, व्यक्तिविशेष मधून यांच्यावरती प्रश्न तुम्हाला अपेक्षित आहे. त्याच्यानंतरचा आर्टिकल बघा, आठ जानेवारी पासून तृणधान्य महोत्सव. तुम्हाला फक्त काय केलं जाईल, विचारलं जाईल हे फक्त तृणधान्य महोत्सव, तृणधान्य महोत्सव तुम्हाला तारीख कालावधी विचारले बघा, आठ ते आठ ते बारा जानेवारी, आठ ते बारा जानेवारी हा कालावधी तुम्हाला काय केला जाईल, विचारला जाईल. महत्वाचा मुद्दा आहे, माहित असू द्या. त्याच्यानंतर बघा, संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार तेवीस हे सुद्धा आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून काय केलेलं आहे, साजरं केलेलं आहे दोन हजार तेवीस. आणि याच्यावरती प्रश्न सुद्धा विचारून झालेला आहे. बघा, दोन हजार चोवीस आणि पंचवीस चे जे काय महत्वाची महत्वाची वर्ष आहेत आपण दिलेली आहेत, करून ठेवा. हा मुद्दे क्लिअर होतात का मुलांना? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला, तुम्ही कमेंट करत नाहीत कमेंट बॉक्समध्ये. बघा, व्याघ्रगणनेसाठी आता होणार नव्या बाबींचा अभ्यास. बघा, नवीन व्याघ्रगणना काय होणार आहे, होणार आहे. त्याच्यासाठी काय करण्यात यावेळेस नवीनच काय केलं जाणार आहे. मग या ठिकाणी बघा आकडेवारी वगैरे दिलेली आहे. वाघ दोन हजार बावीस ची आकडेवारी दिलेली आहे. दोन हजार बावीस च्या आकडेवारीवरती सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. भारतामध्ये किती होते, तीन हजार एकशे सदुसष्ट वाघ आहेत. यांची संख्या बघा सगळी मध्य प्रदेशमध्ये सर्वाधिक आहे. महाराष्ट्र आपण पाहिला होता, महाराष्ट्र किती चौथा आहे, महाराष्ट्र चौथा आपण पाहिला, भरपूर वेळा डिस्कस केलेला आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र व्याघ्रगणनेमध्ये चौथा आहे आणि संख्या सुद्धा किती आहे, चार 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 अशी संख्या आहे. हा मुद्दा आपण भरपूर वेळा डिस्कस केलेला आहे. आणि भारतामध्ये बघा I N D म्हणजेच भारत, भारतामध्ये ही संख्या किती आहे, तीन हजार तीन हजार एकशे सदुसष्ट आहे, तीन हजार एकशे सदुसष्ट वाघ आहेत. हे मुद्दे काय करा, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर बघा तोच मुद्दा आहे. त्याच्यानंतर बघा, धरणामुळे भारतावरती परिणाम होणार नाही चीन. मग या ठिकाणी बघा, आजच्या वर्तमानपत्रामधलं महाराष्ट्र टाइम मधलं हे आर्टिकल आहे. चीन काय करते, ब्रह्मपुत्रा नदीवरती धरण बांधतंय, त्याला फटका भारताला बसू शकतो. हा येस, ओके, क्लिअर. तुम्हाला वन लाईनर डायरेक्ट प्रश्न विचारला जाईल. काय विचारलं जाईल की कोणत्या नदीवरती, कोणत्या नदीवरती, कोणत्या नदीवर, कोणत्या नदीवर चीन धरण बांधत आहे. आणि ज्यावेळेस बघा असाही मुद्दा अगोदर आला होता, याच्या अगोदर सुद्धा एक धरण बांधलेलं आहे, त्यावेळेस आयोगाने प्रश्न विचारलेला होता. इथं तुम्हाला डायरेक्ट ब्रह्मपुत्रा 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 काय करा, या ठिकाणी तुम्हाला फक्त डायरेक्ट उत्तर सांगायचं आहे. ब्रह्मपुत्रा हा वन लाईनर तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. त्याचबरोबर कोणत्या ठिकाणी बांधताय, तिबेटमध्ये बांधत आहे. हा एक मुद्दा तुम्हाला दोन असे वन लाईनर प्रश्न काय केले जाऊ शकतात, विचारले जाऊ शकतात. एनईपी अंमलबजावणी तो मगाचाच मुद्दा आपला राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा. आणि त्याच्यानंतर बघा गोळाफेक बहादूर सिंग भारतीय ॲथलेटिक्सचे नवे अध्यक्ष, तुम्हाला विचारलं जाईल बघा यांचं नाव की कोणाची नवीन अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे, कोणाची झालेली आहे बघा, बहादूर सिंग. बघा नाव तुम्हाला फक्त विचारलं जाईल, हे नाव लिहा चला, बहादूर सिंग, हे नाव फक्त तुम्हाला काय केलं जाईल, विचारलं जाईल. हे नवे अध्यक्ष आहेत. बघा या ठिकाणी त्यांचं कार्य वगैरे दिले, त्यांची कामगिरी वगैरे काय. बघा या ठिकाणी आज आज आपण आजच्या वर्तमानपत्रातल्या महत्वाच्या महत्वाच्या न्यूज काय केल्या, कव्हर केल्या. बघा या ठिकाणी महासंग्राम विषयी माहिती दिलेली आहे. महासंग्राममध्ये आपण जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षभरामधल्या काय करत असतो, न्यूज कव्हर करत असतो. आज या ठिकाणी आपण काय करूया, थांबूया. उद्या सकाळी परत आठ वाजता लाईव्ह सेशन मध्ये आपण भेटूया. धन्यवाद. सर्व मुद्दे क्लिअर झालं का? आजचं लाईव्ह सेशन कसं होतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. या ठिकाणी आपण काय करूया, थांबूया. धन्यवाद.